मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण काठळी जे पीक आहे, जे पारंपरिक पीक होतं नाचणी कुळातलं, त्याची माहिती घेणार आहोत. हे नाचणीसारखंच असते, नाचणी थोडी गोल असते, हे थोडं लांबट आकाराचं असते. मित्रांनो याची भाकरी जी आहे ना खूप चविष्ट असते, ताकदीलाही नाचणीपेक्षा चांगली असते. तर याचं फक्त वैशिष्ट्य असं आहे की याचं पीठ 1 ते 2 दिवसानंतर कडू होतं, म्हणजे ते दररोज दळायला लागतं, त्यामुळे लोकांनी ते करायचं बंद केलं, ते मागं पडत गेलं. आज अशी कंडिशन आहे की ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आपण त्याचं एक बियाणं उपलब्ध केलं आहे, हे बियाणं पण जुनं आहे, बघू आता उगवतं आहे का, आपल्या प्रयत्नांना यश मिळतं का बघूया. हे रान आहे आपलं, रानामध्ये इकडे काठळी पेरायची आहे. फक्त विषय असा आहे की आता हे याच्यामध्ये गवत उगवलं आहे. पहिले आम्ही याच्यामध्ये आवत वगैरे घालतो, आवत घातल्यानंतर हे रान मोकळं केलं जातं. मोकळं केल्यानंतर आता पावसामुळे ते गवत उगवलं आहे. आता हे गवत काढायचं आणि काठळी पेरायची. ठीक आहे, बघूया आता उगवते का, प्रयत्नांना आपलं यश येते का बघूया.
हो या. वावर आहे ती वावर. आता संतून पण केलंय ते बाबा. 2-4 वर्ष जाणार त्यात जमीन.